कसबादेवी मंदिरात नवीन मूर्ती प्रतिष्ठापना निमित्ताने पालखी मिरवणूक मोठ्या मंगलमय वातावरणात निघाली.
उत्तर कसबा परिसरातील कसबादेवी मूर्तीची स्थापना 200हून अधिक वर्षांपूर्वी झाली असून मूळ मूर्तीची झीज झाल्यामुळं आता नव्यानं महिषासूर मर्दिनीच्या रूपातील 31 इंच उंचीची मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. या धार्मिक विधीस सोमवारी सकाळपासून सुरुवात झाली. सायंकाळी मल्लिकार्जुन मंदिर बाळवेस येथून 551 कलधारी महिलांसह पालखी मिरवणूक काढण्यात आली. मुख्य सोहळा बुधवारी होणार आहे. नवीन मूर्ती गदग येथून तयार करून घेण्यात आली आहे. 8 महिन्यांपासून मूर्ती तयार करण्याचं काम गदग येथे सुरू होतं. जुन्या मूर्तीची स्थापना मंगळवारी करण्यात आली. त्यावर नवीन मूर्तीची स्थापना बुधवारी काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामी यांच्या हस्ते होणार आहे. 3 दिवसात होम, नवचंडी यज्ञ व पूर्णाहुती यज्ञ सोहळा आहे. दररोज भाविकांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती संयोजकांनी दिली.
ते 300 वर्षापूर्वी त्या फिरके अंबाबाईची देवीची स्थापना केली. आज 300 वर्षापूर्वी स्थापन झाल्यानंतर देवीची मूर्ती थोडी नवीन करण्यासाठी आज हे देवीची मूर्ती नवीन तयार केले. गदगला हे मूर्ती तयार करून घेतलेले आहे आणि मूर्तीची प्रतिष्ठापना 1 तारखेला करत आहोत. उद्या नवचंडी होम आहे. आज होमास प्रारंभ करून 1 तारखेला देवीची स्थापना करत आहोत.
वेदमूर्ती शिवयोगी शास्त्री होळीमठ यांच्या मुख्य नियोजनाखाली होमविधी व धार्मिक विधी होत आहेत.